जोखाड जोखड जुगारले आहे केव्हाच. तू पुरुषप्रधान संस्कृतीचे जोखड जुगारले आहे केव्हाच. तू घराचा उंबरा ओलांडून झाली आहेस मुक्त या चार भिंतीच्या कैदेतून. तू घराचा उंबरा ओलांडून झाली आहेस मुक्त या चार भिंतीच्या कैदेतून. तू गार्गी मैत्रेयी जिजाऊ, तू गार्गी मैत्रेयी जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई. तू गार्गी मैत्रेयी जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई होऊन उभा केला इतिहास. तू पादाक्रांत करीत आहेस सारी शिखरे, बाई पण ते आईपणाच्या साऱ्या भूमिका निभावून. तू पादाक्रांत करीत आहेस सारी शिखरे, बाई पण ते आईपणाच्या साऱ्या भूमिका निभावून. तरीही तरीही ही ओळ सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तरीही उमलण्याआधी खुलली जाईल कळी, तरीही उमलण्याआधी खुलली जाईल कळी, तर कधी हुंडा बळी, तर कधी हुंडा बळी. तुझ्यावर भिरभिरणाऱ्या नजरांशी तू लढायला पाहिजे.
तुझ्यावर भिरभिरणाऱ्या नजरांशी तू लढायला पाहिजे. तुझ्या वाटेला जाणाऱ्यांना तू लढायला पाहिजे. तुझ्या वाटेला जाणाऱ्यांना तू नडायला पाहिजे. आणि शेवटच्या ओळी बघा तुमच्या सगळ्यांसाठी, तू अबाधित ठेव, तू अबाधित ठेव तुझं आकाश तुझं विश्व. हे सारं विश्व आकाश हे तुमचं आहे, कोणी तुम्हाला उसनवार दिलेलं नाही. आणि म्हणून याच्यामध्ये भरारी घेण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे, म्हणून या ओळी घेतलेल्या आहेत. तू अबाधित ठेव तुझं आकाश तुझं विश्व, तू लखाकणारा सूर्य, तू हा आहे चंद्र चांदणे. तुमचा प्रकाश हा तुमचा स्वतःचा आहे, उसनवार घेतलेला नाही. तू लखाकणारा सूर्य, तू हा आहे चंद्र चांदणे, आणि तूच आहेस तुझ्या स्वातंत्र्याची जननी, तूच आहेस तुझ्या स्वातंत्र्याची जननी. मी माझ्या ओळी या ठिकाणी समाप्त करतो. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सर्व.
झाल्या ट्रेनिंग साऱ्या, झाल्या ट्रेनिंग साऱ्या, शिकून संपता साऱ्या, शिकून संपता साऱ्या. विद्यार्थी म्हणतो बघा, वाट पाहतो मी र येणार मॅडम माझ्या. झाल्या ट्रेनिंग साऱ्या, शिकून संपता साऱ्या, वाट पाहतो मी र येणार मॅडम माझ्या. शाळेत येतो रोज, एकत्र वर्गात बसतो रोज. म्हणजे मॅडम नाही येते, दोन दोन वर्ग करू लागले शाळेमध्ये आणि विद्यार्थी एकत्र बसू लागले. तर शाळेत येतो रोज, एकत्र वर्गात बसतो रोज, माझ्या मॅडम शिवाय माझ्या वर्गाला शोभा नाही. ओ झाल्या ट्रेनिंग साऱ्या, शिकून क्षमता साऱ्या, वाट पाहतो मी र येणार मॅडम माझ्या. शिकून क्षमता ती, शिकून क्षमता साऱ्या, की होणार हुशार. म्हणजे आपली मॅडम तो विचार करू लागला विद्यार्थी की शिकून क्षमता साऱ्या, की होणार हुशार, आता ती माझ्या क्षमतेचा करणार विचार. हो झाल्या ट्रेनिंग साऱ्या, शिकून क्षमता साऱ्या, वाट पाहतो मी र येणार मॅडम माझ्या. क्षमता वृद्धी प्रशिक्षण घेऊन ती येणार, क्षमता वृद्धी प्रशिक्षण घेऊन ती येणार, स्कॉप एच पी सीचा मंत्र घेणार. स्कॉप एच पी सीचा मंत्र ती घेणार. आता एकशे अठ्ठावीस मानके भरून ती आता शाळेचा करणार करणार उद्धार. झाल्या ट्रेनिंग साऱ्या, शिकून समता साऱ्या, वाट पाहतो मी रह येणार मॅडम माझ्या. हे झालं गीत.
भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम या ठिकाणी सर्व शिक्षक बंधूंनी घेतलेला आहे. सर्व महिला भगिनींकडून मी त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करते. एक वाक्य असं होतं की त्या काळी असं म्हणायचे, a girl is a tension. प्रत्येक बापाला वाटायचं a girl is a tension, but now girl proves that a girl is equal to ten son. दहा मुलांच्या बरोबरीची ती आहे. आज हे बऱ्याच ठिकाणी उदाहरणातून सिद्ध होतंय. आणि या सिद्धतेला बऱ्याच वेळेस आपण असं म्हणतो की या संसाररूपी रथाची दोन चाकं आहेत, एक म्हणजे पुरुष आणि दुसरं म्हणजे स्त्री. ज्यावेळेस या पुरुषांनी ही सिद्धता मान्य केली त्याच वेळेस तो चाक देखील, स्त्री नावाचा चाक देखील योग्य गतीने त्या ठिकाणी धावू शकतो. आणि आज तुम्ही जे या ठिकाणी औदार्य आम्हाला दाखवलेलं आहे, बऱ्याच जणांच्या मनात असतं पण ते दाखवण्याचं धाडस त्या ठिकाणी नसतं. खूप सुंदररित्या खरंच आमच्या आयुष्यामध्ये असा सुंदर कार्यक्रम कोणीही साजरा केलेला नव्हता, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. या ठिकाणी आपण जे पाच दिवसाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, खूप सुंदर असं प्रशिक्षण हे झालेलं आहे. आणि या प्रशिक्षणाला थोडं कवितेच्या लयीमध्ये मी या ठिकाणी कविताबद्ध केलेलं आहे. आणि आपले बरेचसे या ठिकाणी आरपी जे आहेत तर ते पुढच्या कामासाठी परत जाणार आहेत, ते राहणार नाहीत त्या ठिकाणी, त्यामुळे मी त्यांना थोडी रिक्वेस्ट केली आणि म्हणून हा वेळ त्यांच्याकडून मागून घेतला, तो त्यांनी दिला, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. कवितेचं नाव आहे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण बॅच चार झाले खूपच बहारदार, कारण सुलभकांनी दिला आधीच्या तीनही प्रशिक्षणाचा सार. तीनही प्रशिक्षणातून त्यांनी सार देऊन आपल्याला या ठिकाणी शिकवलंय. श्री निंभोरे सरांनी केली प्रशिक्षणाची सुरुवात छान. बरं का, आपली सुरुवात निंभोरे सरांनी केली आहे. श्री निंभोरे सरांनी केली प्रशिक्षणाची सुरुवात छान. एन ई पी चा नवीन आकृतीबंध, ई सी सी ई, आनंददायी शिक्षण, मातृभाषेचे महत्त्व, गुच्छ आधारित शिक्षण या संकल्पनांचे दिले आम्हाला ज्ञान. S Q A A F द्या मॅडम सरांना, निंभोरे सरांना या ठिकाणी हे फूल आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींतर्फे मी या ठिकाणी प्रत्येक आपल्या आरपीजला देऊ इच्छिते. फूल हे नकली आहे, जसं भदाने सरांनी सांगितलं होतं की असली फूल को अत्तर की जरूरत नहीं होती.
हो, फोटो घ्या ना मॅडम. ओ मॅडम, फोटो घ्या ना त्यांचा, मी व्हिडिओ.
याला अत्तरची गरज आहे, परंतु याचं वैशिष्ट्य आहे विद्यार्थ्यांनी ते बनवलेलं आहे आणि ते खूप दिवस तसंच टिकणार आहे. पाहिजे होती सर, पण त्यावेळेस नाही, तेव्हा ना काही आरपीज नाही आहेत मॅडम, त्याच्यामुळे त्याच्यामुळे रिक्वेस्ट केली. सगळे आरपीज मला या ठिकाणी हवे होते, म्हणून मी या ठिकाणी ते आता सादर करते. निंबोरे सरांचे आभार. S Q A A F स्क्वॅफ सर्वच शिक्षक मुख्याध्यापकांना आले आहे याचे खूप टेन्शन. स्क्वॅफचे सर्वच शिक्षक मुख्याध्यापकांना आलेले आहे खूपच टेन्शन. याची एकूण क्षेत्रे सहा, उपक्षेत्रे एकोणसाठ, मानके एकशे अठ्ठावीस, प्रत्येकी गुण चार is equal to पाचशे बारा. श्री भदाने सरांनी उत्तमरित्या समजून दिला शालेय गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन आराखडा.
कोणीतरी फोटो घ्या आमचा.
आराखड्याचे स्तर चार. रानभरे सरांनी शिकवले राज्य अभ्यासक्रम आराखड्याचे स्तर चार, भाषा साक्षरता अनुदेशनाचे आयामही चार. भदाने सरांना या रानभरे सरांना या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचे आभार मानायचे आहे. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, त्यानंतरचा पुढचा टॉपिक होता आपला क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया. श्री मुंडे सर, क्षमता विकसनावर आहे त्यांचा भर. मग नेमक्या क्षमता कुणाच्या, तर विद्यार्थ्यांच्याही, आपल्या सर्व शिक्षकांच्याही, आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्याही क्षमता विकसित केला. काल एक्स्ट्रा पिरियड त्यांनी घेतला ऑन the spot. त्यामुळे क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया श्री मुंडे सर, क्षमता विकसनावर आहे त्यांचा भर. हत्ती, माकड, मासा, पक्षी यापैकी कोण पटकन चढेल झाडावर? खूप सुंदर उदाहरण सरांनी तिथे दिले आपल्याला. श्री शिंदे सरांनी स्पष्ट केली क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना. शिंदे सर नाहीये तिथे आता. श्री शिंदे सरांनी स्पष्ट केली क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना, त्याबद्दल त्यांना धन्यवाद म्हणा, कारण मूल्यमापन माहीत होतं, मूल्यांकन होता नवा. कारण मूल्यमापन माहीत होतं, मूल्यांकन होता नवा. शेवट वर्षाच्या शेवटचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे समग्र प्रगतीपत्रक एच पी सी. वर्षाच्या शेवटचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे समग्र प्रगतीपत्रक एच पी सी. श्रीमती गोराडे मॅडमनी समजावली छान, जरी तासिका होती छोटीशी, खूप कमी वेळ त्यांना मिळाला, परंतु खूप सुंदर त्यांनी त्या ठिकाणी समजून सांगितलं. श्रीमती गोराडे मॅडमनी समजावली छान, जरी तासिका हो असली छोटीशी, आणि त्यांनी एक मोलाचा संदेश आपल्याला कालच्या पिरियडमध्ये दिले बघा. मुलांना द्या व्यवहार ज्ञान. त्यांनी सांगितलं जरी त्या मुलाला त्या ठिकाणी बक्षीस नाही मिळालं तरी तो उपाशी नाही राहणार आहे. मुलांना द्या व्यवहार ज्ञान, तेव्हाच बनेल भारत महान, तेव्हाच बनेल भारत महान.
क्षमता आधारित प्रश्न प्रकार, गृहकार्य सादरीकरण वाटले अवघड फार. औटी मॅडम आहेत ना?
आहेत.
क्षमता आधारित प्रश्न प्रकार, गृहकार्य सादरीकरण वाटले अवघड फार. निबंध वजा वस्तुनिष्ठ, दीर्घोत्तरी, लघुत्तरी, निम्नस्तरीय, उच्चस्तरीय प्रश्ननिर्मिती.
बसलेले आहेत.
बापरे, किती प्रकारचे प्रश्न आहेत मॅडम. क्षमता आधारित प्रश्न प्रकार, गृहकार्य सादरीकरण वाटले अवघड फार. निबंध वजा वस्तुनिष्ठ, दीर्घोत्तरी, लघुत्तरी, निम्नस्तरीय, उच्चस्तरीय प्रश्न निर्मिती. श्रीमती औटे मॅडमनी सांगितले केले होते आपण किती, त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं आपण हे आधी केलेलं आहे, त्यामुळे ते अवघड वाटणार नाही. मग सुंदर गृहकार्य सर्व sir, Shrimati Gorade madam, Auti madam, सर्वच या ठिकाणी आरपीत यांचा एक गुण खास, सर्व आरपीचा एक गुण खास, उपयुक्त पुस्तिका देऊन टाळ्यांच्या गजरात म्हणतात शाबास. आणि यांची ही प्रेरणा आपल्याला खरोखर खूप आयुष्यामध्ये कामी येणार आहे आणि ती आपण विद्यार्थ्यांना पण देणार आहोत. सर्व आरपींचा एक गुण खास, उपयुक्त पुस्तिका देऊन टाळ्यांच्या गजरात म्हणतात शाबास. या सर्वच शिक्षकांनी उत्तमरित्या उचलला सुलभकांचा भार. या सर्वच शिक्षकांनी उत्तमरित्या उचलला सुलभकाचा भार. म्हणून आपण सर्वजण, आम्ही सर्वजण मानतो या सर्व आरपींचं मनापासून आभार, मनापासून आभार, मनापासून आभार. आपण सर्व श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, त्याबद्दल मी तुमचे या ठिकाणी मनापासून आभार मानते. धन्यवाद.